स्नायू कशामुळे वाढतात? प्रश्न अगदी साधा वाटतो, नाही का? पण याच्या मागे एक खूपच रंजक अशी जैविक प्रक्रिया आहे. चला तर मग या प्रवासात आपण स्नायूंच्या वाढीचं हे रहस्य एकत्र मिळून उलगडूया. सुरुवात करूया एका मोठ्या आकड्याने. आपल्या मानवी शरीरात 600पेक्षा जास्त स्नायू असतात. हो, खरंच 600पेक्षा जास्त. म्हणजे आपल्या शरीराचा किती मोठा आणि महत्त्वाचा भाग आहे हे. खरं तर शरीराच्या एकूण वजनाचा विचार केला तर त्यातला जवळजवळ एक तृतीयांश ते अर्धा भाग हा फक्त स्नायूंचा असतो. तेच तर आपल्याला एकत्र बांधून ठेवतात, शरीराला आधार देतात आणि अर्थातच त्यांच्यामुळेच आपली हालचाल होते. तर मग ही सगळी प्रक्रिया सुरू कशी होते? सगळं काही सुरू होतं मेंदूच्या एका छोट्याशा आदेशानं. समजा आपण एका दारासमोर उभे आहोत आणि ते दार ओढून उडायचं आहे. ही प्रक्रिया अक्षरशः विजेच्या वेगाने होते. मेंदू आपल्या हातातील मोटर न्यूरॉन्सना एक सिग्नल पाठवतो आणि ते लगेच कामाला लागतात. यामुळे स्नायू आकुंचन पावतात, ते हाडांना ओढतात आणि दार उघडलं जातं. हे सगळं एका क्षणात घडतं. पण आता विचार करा, जर ते दार नेहमीसारखं लाकडाचं नसलं आणि समजा ते जड लोखंडाचं असलं तर? म्हणजे आव्हान अचानक वाढलं, मग शरीर काय करतं? अशावेळी फक्त हाताचे स्नायू काही पुरे पडत नाहीत. मग आपला मेंदू काय करतो? तो मदतीसाठी इतर स्नायूंना बोलावतो. म्हणजे पाय जमिनीवर घट्ट रोवले जातात, पोट आणि पाठीचे स्नायू ताणले जातात आणि मग सगळे मिळून जोर लावतात. जास्त शक्ती निर्माण करण्यासाठी आपली मज्जासंस्था अशी इतर स्नायूंची मदत घेते. बरं, ही तर झाली बाहेरून दिसणारी क्रिया. पण त्याच वेळी स्नायूंच्या आत अगदी सूक्ष्म पातळीवर काय घडत असतं? खरी गंमत तर तिथेच आहे.
जेव्हा स्नायूंवर असा प्रचंड ताण येतो, तेव्हा त्यांच्या आतल्या छोट्या छोट्या तंतूंना थोडी इजा होते, म्हणजे एक प्रकारचं सूक्ष्म नुकसान होतं. पण थांबा, ही एक चांगली गोष्ट आहे. हो, हे नुकसानच स्नायूंच्या वाढीसाठी एक आवश्यक ट्रिगर आहे, एक पहिली पायरी आहे.
पण असं नुकसान झाल्यावर आपलं शरीर काही गप्प बसत नाही, ते लगेच कामाला लागतं. असं समजा की जणू काही एक दुरुस्ती पथकच तिथे पाठवलं जातं. ज्या पेशींना इजा झालेली असते त्या सायटोकाइन्स नावाचे रेणू बाहेर सोडतात. हे रेणू म्हणजे मदतीसाठी वाजवलेले अलार्मच आहेत. हे अलार्म आपल्या रोगप्रतिकारशक्तीला सक्रिय करतात आणि दुरुस्तीच्या कामाला लावतात.
आणि नुकसान आणि दुरुस्तीच्या या सततच्या चक्रामुळे प्रत्येक वेळी स्नायू पूर्वीपेक्षा मोठे आणि अधिक मजबूत होतात. म्हणजे आपलं शरीर भविष्यात येणाऱ्या मोठ्या आव्हानांसाठी स्वतःला तयार करत असतं. किती हुशार आहे ना आपलं शरीर!
पण ह्या दुरुस्ती पथकाला आपलं काम व्यवस्थित करण्यासाठी काही गोष्टींची गरज असते. फक्त व्यायाम करून भागत नाही, स्नायूंच्या वाढीसाठी एक योग्य रेसिपी लागते. या रेसिपीमध्ये तीन मुख्य घटक आहेत: प्रथिने, हार्मोन्स आणि विश्रांती. प्रथिने म्हणजे ॲमिनो ॲसिड्स, हे नवीन स्नायू तंतूंसाठी लागणारे बिल्डिंग ब्लॉक्स पुरवतात. टेस्टोस्टेरॉनसारखे हार्मोन्स दुरुस्तीची प्रक्रिया सुरू करण्यासाठी आणि तिला वेग देण्यासाठी मदत करतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे विश्रांती. ही जी दुरुस्तीची प्रक्रिया आहे ना, ती प्रामुख्याने आपण विश्रांती घेत असताना घडते, विशेषतः रात्री गाढ झोपेत. ह्याच वेळी स्नायूंच्या वाढीची खरी जादू घडते.
स्नायूंच्या बाबतीत एक साधा पण खूप महत्त्वाचा नियम आहे: वापरा किंवा गमावा. याचं कारण असं की आपलं शरीर सतत बदलणाऱ्या परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घेत असतं.
तर नवीन स्नायू तयार करण्यासाठी पेशींना त्यांच्या नेहमीच्या क्षमतेपेक्षा जास्त ताण द्यावा लागतो. या शास्त्रीय प्रक्रियेला हायपरट्रॉफी असं म्हणतात. थोडक्यात सांगायचं तर स्नायूंना सतत आव्हान देत राहणं गरजेचं आहे.
आणि याच्या अगदी उलट, जर स्नायूंना असं आव्हान मिळालंच नाही तर ते लहान होतात, त्यांची ताकद कमी होते. या प्रक्रियेला म्हणतात मस्क्युलर ॲट्रोफी.
तर हे गणित अगदी स्पष्ट आहे. हायपरट्रॉफी म्हणजे ताण आणि आव्हानामुळे होणारी वाढ आणि मस्क्युलर ॲट्रॉफी म्हणजे वापराअभावी होणारी घट. तो वापरा किंवा गमावा हा नियम इथे अगदी बरोबर लागू होतो. आणि शेवटी स्नायूंची ही सगळी कथा आपल्याला एक मोठा धडा शिकवून जाते. जसं स्नायूंच्या बाबतीत आहे, अगदी तसंच आपल्या आयुष्याच्या बाबतीतही आहे. अर्थपूर्ण वाढ साधायची असेल तर आव्हान आणि ताण हे आवश्यकच असतात.